नमस्कार मंडळी, मी कृपा सपकाळ स्वागत करतेय तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे viralavaj. हा या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि त्यासोबतच विशेष सुद्धा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती आपण यंदा साजरी करत आहोत. तारखेनुसार 19 फेब्रुवारी तर तिथीनुसार फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर जगभरात शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि आपल्या महाराजांना विविध प्रकारे मानवंदना दिली जाते. आणि माझा सुद्धा हाच उद्देश असणार आहे आणि म्हणूनच आपल्या चॅनलवरचा हा पहिला व्हिडिओ असणार आहे शिवजयंती विशेष. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेच्या रक्षणासाठी आणि स्वराज्याच्या सीमा सुरक्षित करण्यासाठी अनेक किल्ले बांधले आणि त्यातीलच एक किल्ला म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे अद्यस्थान असलेला किल्ले सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ला मराठा साम्राज्याच्या वैभवशाली इतिहासाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्थापत्यशास्त्राच्या तेजाचा जिवंत पुरावा म्हणून ओळखला जातो. आणि जिथे समुद्र स्वतः मराठ्यांचे रक्षण करतो तिथे उभारले गेले आहे एक पवित्र असे मंदिर, श्री शिवराजेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचे बांधले गेलेले सर्वात पहिले मंदिर. 1680 साली राजे गेले, पण त्यांचे विचार मात्र जिवंत राहिले आणि त्यांच्या याच शौर्याची आठवण म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे द्वितीय पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी 1695 साली सिंधुदुर्ग किल्ल्यात छत्रपती शिवरायांच्या या मंदिराची उभारणी केली. सिंधुदुर्ग किल्ल्यात दगडी पायवाटेवरून थोडं पुढे गेलं की हे अनोखं मंदिर पाहायला मिळतं. 17 मीटर लांब आणि 7 मीटर रुंद असलेल्या या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजेच या मंदिरात असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. कृष्ण पाषाणात बनवलेली ही मूर्ती वीरासन पद्धतीची बैठक असलेली असून दोन्ही पायांचे तळवे एकमेकांकडे केलेले आहेत आणि उजवा हात उजव्या मांडीवर तसेच डावा हात डाव्या गुडघ्यावर आहे. डोक्यावर मंदिर, हातात कडे, तर मूर्तीच्या बाजूला दोन तलवारी, ढाल आणि जिरेटोप ठेवलेला आहे. पायात वाळे असून कमरेस मेखला आणि छातीवर जानवे आहे. या मूर्तीच्या मागे उजव्या बाजूला सूर्य तर डाव्या बाजूला चंद्राची प्रतिमा कोरलेली आपल्याला पाहायला मिळते.
विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या मंदिरातील मूळ मूर्तीत आपल्याला नेहमीप्रमाणे दाढी पाहायला मिळत नाही आणि याचं कारण असं सांगितलं जातं की छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म हा 1670 साली झाला असल्याने जेव्हा 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांना देवाज्ञा झाली तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांचे वय हे अवघे 10 वर्षे इतकेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही मूळ चित्रे आज उपलब्ध आहेत ती राज्याभिषेकापूर्वीची आहेत आणि राज्याभिषेक झाल्यानंतर काही दिवसातच राजमाता जिजाऊंचे निधन झाले आणि अशा वेळी क्षौर केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे दाढीशिवाय असलेले रूप या लहानग्या छत्रपती राजाराम महाराजांनी मनात ठासले असावे आणि तेच रूप या श्री शिवराजेश्वर मंदिरातील मूर्तीच्या रचनेत उतरले असावे असे सांगितले जाते. 1695 साली छत्रपती राजाराम महाराज यांच्या कारकिर्दीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या पहिल्या मंदिराची उभारणी केली गेली. त्यानंतर इसवी सन 1906 ते 1907 या दरम्यान कोल्हापूरचे श्री शाहू छत्रपती महाराज यांच्या कारकिर्दीत या मंदिराच्या सभामंडपाची उभारणी करण्यात आली. या मंदिरात रोज पूजा अर्चा केली जाते. पूजा केल्यावर मूर्तीस मुखवटा चढवला जातो. या मूर्तीस दोन मुखवटे असून एक चांदीचा तर एक सोन्याचा मुखवटा आहे. तसेच शिवजयंती, विजयादशमी आणि विशेष सोहळ्यांना इथे मोठ्या प्रमाणात पूजेचे आयोजन केले जाते. हे श्री शिवराजेश्वर मंदिर फक्त एक धार्मिक स्थळ नसून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची आणि हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेची साक्ष देणारे हे मंदिर आहे. त्यामुळे जर तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट द्यायला जाणार असाल तर तेथील या ऐतिहासिक अशा श्री शिवराजेश्वर मंदिराला भेट देऊन आपल्या महाराजांचे दर्शन नक्की घ्या. तत्पूर्वी आजच्या विषयासह आपण इथेच थांबूयात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल नवीन आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच वेगवेगळे विषय घेऊन मी तुमच्यासमोर येत राहणार आहे, त्यामुळे पाहत रहा viralavaj.